सुरुवातीला महानगरपालिकेत बदली कामगार, नंतर पेंटिंगचं काम करणाऱ्या पतीचं कोरोनानं निधन. पदरात एक मुलगा, एक मुलगी, सासू सासरे. सासू सासऱ्यांचं नुकतंच वृद्धापकाळानं निधन. ती सकाळी सकाळी लवकर उठते. आपल्या घरातील स्वयंपाक पाणी आवरून ती दुसऱ्याच्या घरचा स्वयंपाक करण्यासाठी बाहेर पडते. घराजवळच असणाऱ्या काही बंगल्यांमध्ये ती स्वयंपाकाचं काम करते. हे सारं आवरून 10 वाजता ती घरी येते आणि पुन्हा 10:30ला घराबाहेर पडते. ती एका विशिष्ट ध्येयानं चिंतामणीनगर परिसरातील झोपडपट्टीत शिरते आणि इथून पुढं सुरू होतं तिचं खरं सामाजिक काम. आज आपण भेटणार आहोत अशा एका नवदुर्गेला जिचं नाव आहे मधु माने. झोपडपट्टीमधील मुलं शिकली पाहिजेत, त्यांना शिक्षणाची ओढ आणि गोडी निर्माण झाली पाहिजे या विशिष्ट ध्येयानं पेटून काम करणाऱ्या मधु माने यांचं सामाजिक काम NavaRashtraच्या माध्यमातून आज जगासमोर आणणार आहोत.
नमस्कार, NavaRashtra नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र हा उत्सव आपण साजरा करतोय आणि या साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवामध्ये आपण दुर्गेची पर्यायानं स्त्रीच्या शक्तीची पूजा करतो आणि या 9 दिवसांमध्ये ही पूजा करत असताना या समाजामध्ये राहणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या वेगळं काम करतायत, आपल्या समाजासाठी आपल्या कुटुंबासाठी झगडतायत आणि एक नवीन समाज, नवीन आपलं कुटुंब तयार व्हावं, निर्माण व्हावं या उद्देशानं अनेक पातळ्यांवर काम करता करता ते सामाजिक कार्यातही अग्रेसर आहेत. अशा काही स्त्रियांचा आपण या ठिकाणी समाजाला त्याचा परिचय करून देतोय, त्यांची मुलाखत आपण या निमित्तानं दाखवतोय. त्यांचा जो जीवनक्रम आहे, रोजचा जो क्रम आहे, दिनक्रम, तो दाखवण्याचा आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. आपल्याबरोबर अशाच एक भगिनी आहेत, त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत आणि त्या सध्या एका झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. आपलं कुटुंब सांभाळण्यासाठी त्या एक दोन घरांमध्ये स्वयंपाकाचं काम करतायत. त्यानंतर झोपडपट्ट्यांमधील लहान लहान मुलांना गोळा करून त्या शाळेमध्ये, बालवाडीमध्ये नेत आहेत. त्या बालवाडीच्या शिक्षिका म्हणून त्या काम करतायत आणि पुन्हा शाळा संपल्यानंतर संध्याकाळी त्या मुलांना त्यांच्या त्यांच्या घरी पुन्हा जबाबदारीनं सोडण्याची भूमिका पार पाडतायत. अशा एक भगिनी आपल्या बरोबर सध्या आहेत आणि LIC agent म्हणून त्या काम करतायत.
LIC एजंटचं पण काम.
याशिवाय त्यांच्या घरचं जे कुटुंब आहे सध्या, ते त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. तेही चांगल्या मार्कांनी 12वी पास झालेले आहेत. पुढचं शिक्षण ती मुलं घेत आहेत. सासू सासरे त्यांचे होते, काही दिवसांपूर्वीच त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांचे जे पती आहेत विश्वनाथ माने यांचं कोरोनानं निधन झालेलं आहे. तेही महानगरपालिकेच्या मध्ये बदली कामगार म्हणून त्यांनी काही वर्ष काम केलं. त्यानंतर तिथला तुटपुंजा पगार परवडत नसल्यानं त्यांनी पेंटिंगचं काम करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर कोरोना आला आणि कोरोनामध्ये त्यांचं दुःखद निधन झालं. त्यानंतर त्या सर्व कुटुंबाची जबाबदारी सांभाळण्याचं काम त्या एकट्या भगिनीवर पडलेलं आहे आणि त्या हे कुटुंब, आपली मुलं, सासू सासरे यांना चांगल्या तऱ्हेनं सांभाळण्यासाठी, त्यांचं शिक्षण चांगलं होण्यासाठी आणि चार घरची कामं करून शाळेत पुन्हा येऊन, शाळेला येता येता प्रत्येक झोपडपट्टीमध्ये, प्रत्येक गल्ली बोळात जाऊन या लहान लहान मुलांना एकत्र करून त्यांना शाळेपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्यांना चांगलं शिक्षण देण्याचं काम त्या करतायत. आपण आज त्यांच्याशी भेटणार आहोत.
मधु माने या सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या चिंतामणी नगर शाळा नंबर 24 मधील बालवाडी शिक्षिका. तुटपुंज 3-4 हजारांचं मानधन, पण तरीही गोरगरिबांची मुलंबाळं शिकली सवरली पाहिजेत या उद्देशानं शाळेला जाता जाता झोपडपट्टीमधील प्रत्येक घरात जाऊन लहान लहान मुलांना गोळा करत शाळेला घेऊन जात आहेत. कोणत्या घरात कुठल्या नावाचं मूल राहतं ते त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्याला त्या नावानं हाक मारतात. मुलंही त्यावेळी आवरून बसलेली असतात. मधु माने मॅडमची हाक येताच ती दप्तरासह घराबाहेर येतात आणि सुरू होतो शाळेचा, शिक्षणाचा आणि पर्यायानं उन्नतीचा प्रवास.
मधु विश्वनाथ माने ही माझ्याकडं अगदी कर्मधर्म योग संयोगाने आली. म्हणजे माझे ॲक्सिडेंट झाला आणि मला स्वयंपाक करायला जमणार नव्हतं. त्यावेळेला मला ती तिची जी मुलगी भक्ती आहे ती माझ्या शाळेत होती आणि तिचे मिस्टर वारले आणि ती पूर्ण डिप्रेशनमध्ये गेली. अशा वेळेला तिला आर्थिक सहाय्य करावं आणि बल द्यावं या हेतूनं मी तिला माझ्या घरी स्वयंपाकाला ठेवली आणि आमचं दोघींचं नातं एक सुंदर असं मैत्रिणीसारखं झालेलं आहे. आणि तिचं खरं कौतुक करायचं म्हणजे काय आहे की तिनं तिची मुलगी आता एवढी परिस्थिती गरीब असून सुद्धा मुलीला डॉक्टर व्हायचं आहे तर त्यासाठी ती धडपडली. मुलाला सुद्धा त्यानं डिप्लोमा करावा, शिक्षणाला प्रेरित करणं, तसंच त्याप्रमाणे ती शाळेमध्ये सुद्धा बालवाडी शिक्षिका आहे पण ती सगळी कामं करते. जवळजवळ मुलांना गोळं करणे, साक्षरता वर्ग म्हणजे साक्षरता अभियान असेल, स्वच्छता अभियान असेल, फुलझाडं लावणं असणं, सगळ्या उपक्रमामध्ये ती भाग घेते. म्हणजे केवळच एखाद्या ठिकाणी काम करणं आणि LICचं काम सुद्धा ती करते. म्हणजे एवढं सगळं करून आपल्या कुटुंबाला वाचवणं, फक्त ती आपल्या कुटुंबापुरतंच बघते असं नाही, तर आपल्या सासूबाईंना त्यांचं सुद्धा तिनं शेवटपर्यंत मदत केलेली आहे. तर अशी ही आमची मधू. स्वयंपाकात सुद्धा तिला मी जे सांगेन करेन त्याप्रमाणे तिनं बदल केले आणि त्याप्रमाणे ती कायम हसत खेळत आणि विद्यार्थ्यांना ती घडवत आहे आणि छानपैकी ती आहे.
या सर्व लहान लहान मुलांना हाताला धरून जेव्हा मधु माने शाळेकडे जात असतात ना, तेव्हा देशाच्या भविष्यालाच हाताला धरून सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक उन्नतीकडेच नेत असल्याचं जाणवतं. असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. आजच्या काळात प्रत्येकजण फक्त मी आणि माझं माझं करत असताना मधु माने मात्र झोपडपट्टीमधील मुलांचं भविष्य घडवण्याचा पाया मजबूत झाला पाहिजे यासाठी झटतायत. नुसत्याच त्या या लहान मुलांना शाळेत आणतच नाहीत, तर दिवसभराचे धडे गिरवल्यानंतर शाळा सुटल्यावर पुन्हा त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या घरी सोडतात.
माझे नाव मधु विश्वनाथ माने, राहणार चिंतामणी नगर. मी बालवाडीचं काम करते. गेले 20 वर्ष झालं मी हे बालवाडीचं काम करते. आणि आमचा असा एकत्रित 5-6 कुटुंबाचा परिवार होता. सासू सासरे, माझे मिस्टर, 2 मुलं आणि मी, असा परिवार होता. हसतं खेळतं परिवार आमचं चांगलं होतं. आणि मध्येच काही काळांतर कोरोनाच्या काळात माझ्या मिस्टरांचा निधन झाला आणि त्यावेळेला आमची परिस्थिती फार बिकट झाली. आधीच काही 10 वर्ष आधी आमचे सासरे गेले, त्यानंतर मिस्टर गेले आणि आत्ताच एक 1.5-2 महिने झाले तर सासू पण गेले, सासूचं पण निधन झालं. आणि आमची परिस्थिती अशी फार हलाखीची आणि बिकट झाली मिस्टर गेल्यावर. आम्ही फारच म्हणजे असं वाटायचं की नाही की इथून पुढं आमचं काय होईल, कसं व्हायचं जीवन जगायचं. आणि मुलं तरी लहान होते, त्यांचं शिक्षण असं सगळं अक्षरशः डोळ्यासमोर होतं. मुलगी हुशार होती, मुलगा पण हुशार होता. मुलीला तरी दहावीला 87% पडले. मग तिला पुढं करिअरमध्ये डॉक्टर व्हायचं आहे. आणि मुलगा पण छान डिप्लोमाला तो ॲडमिशन घेतलेला आहे आणि आता तो कॉमर्स पण शिकतोय. आणि असं काही दिवस झाले. आता पडला प्रश्न फीचा, आणि फी तरी एवढी आहे की नाही ते विचार होता, कारण तिला आम्ही अकॅडमीला ॲडमिशन घेतलं 10वी नंतर. आणि मग तिला तिथली फी 1,20,000 होती. परत आता हे काय करायचं असं मग नंतर मला आमच्या शेजारी वायचळ मॅडम होत्या, त्या काय म्हणाल्या, माझ्या घरी स्वयंपाकाला येशील का? तर बरं मी हो म्हणलं, कारण बालवाडीच्या तुटपुंज्या पगारावर माझं संसार काय निभावेल असं मला वाटलं नाही. मग मी काय केलं, जेवढं येईल तेवढं तुटपुंज्या पगारात मी त्यांना शिक्षणाचं ठरवलं. जे मी घरगुती काम जे करते 4 घरचे, ते ते घर खर्चासाठी वापरायचे. आणि मुलगा पण मध्येच म्हणाला मला डिप्लोमा करायचा आहे, मग त्याला मग CNCला ॲडमिशन घेतलं.
आता त्याची पण फी सर कमीत कमी 30-35 हजार आहे. आणि मुलीचा तरी आता ती 12वी नीटमध्ये तिला चांगले म्हणजे मार्क पडले. आता सध्या ती BHMS आणि फिजिओथेरपीला ॲडमिशन घेतलेली आहे. आणि शाळेत जाता जाता मला मुलांनाही बोलवावं लागतं. काही बालवाडीची मुलं, वरच्या वर्गाची मुलं, त्यांनाही प्रत्येक झोपडपट्टीत गल्ली बोळात जाऊन त्यांना बोलवावं लागतं. शाळेत जरी जे पडेल ते ते मी काम करते. आणि मी मुख्याध्यापक वर्ग, शिक्षक वर्ग हा पण खूप चांगला आहे, ते पण मला सहकार्य करतात. आणि शाळेचं बालवाडीचं काम जे काय पडेल ते मी काम करत असते.
तुम्ही झोपडपट्टीतल्या मुलांना शाळेत आणताय, ते चांगले नवीन पिढी पुढचं भविष्य घडवण्याचं काम या निमित्तानं करताय. कारण झोपडपट्टी एरिया बघितला तर एवढं शिक्षणाचं महत्व ते तिथल्या लोकांना कमी आहे, इतर लोकांपेक्षा जरा कमी असतं.
महत्वाचं देत नाही. हां, ते कमी आहे.
परंतु अशा ठिकाणी प्रत्येक गल्ली बोळामध्ये जाऊन, प्रत्येक घराघरात चौकटीसमोर जाऊन त्या मुलांना गोळा करून घेऊन येणं ही खूप मोठी भूमिका तुम्ही पार पाडताय. परंतु तुम्हाला जे मिळणारा जो पगार आहे किंवा मानधन आहे त्यामध्ये तुम्ही खुश आहात का? किती मानधन मिळतंय?
नाही सर, मानधन आता तुटपुंजीच आहे सर. आमची पण अपेक्षा आहे सगळ्या बालवाडींचं पगार महापालिकेनं थोडंफार वाढवून द्यावं ही अपेक्षा आहे. आम्ही तसं शाळेला पण आम्ही दिवसभर सहकार्य करत असतो. जर एखादी शाळेत काम निघालं की मग तिथं आम्ही काम हे करत असतो. त्यांच्या वेळेत त्यांना 10 ते 5 वाजेपर्यंत थांबणं, मग शिक्षक गैरहजर असते की ते काम करावं लागतं.
सकाळी घरातून जे स्वयंपाकाचं काम करायला किती वाजता बाहेर पडता तुम्ही?
मी सकाळी 8 वाजता पडते. 8 ते 9:30 वाजेपर्यंत घरकाम करते. परत तिथनं आवरून 10ला बाहेर पडते. 10ला प्रत्येक गल्ली बोळातनं मुलांना बोलवणं, त्यांना शाळेपर्यंत घेऊन येणं, कारण ती एवढं शाळेचं महत्त्व त्या लोकांना नाही आहे, ते सगळे अशिक्षित आहेत. आणि त्यांना बोलवणं, शाळेचं महत्त्व पटवून सांगणं, तिथनं मुलं बोलवणं, हे त्यांना सांगायचं काम मी करत असते. शाळेपर्यंत घेऊन आणणं सोडणं. काही मुलांचे काही पालक जे आहेत ते कामावर जातात निघून, मग त्या मुलांना काही वेळेला आवरून सुद्धा मला बोलवून आणावं लागतं. साक्षरता अभियानचं पण मी काम करते. त्यांना बोलवणं, त्या स्त्रियांना त्यांचं शिक्षण घेणं, त्यांना अक्षराची माहिती देणं, त्यांच्याकडून गिरून घेणं, लिहून घेणं, हे काम पण मी करते. काम आणि काही बघा मदत जर हवी असेल तर प्रत्येक लोकसहभागातून आम्ही युनिफॉर्म हे मागणी करतो. काही ठिकाणी वह्या बालवाडीसाठी पाटी, पेन्सिल, प्रत्येक काय असेल ते प्रत्येक त्या ठिकाणी ते शाळेच्या मदतीसाठी ते प्रत्येका ठिकाणी 10 वेळा जाऊन त्यांना बोलावं लागतं, तेव्हा कुठे एक जण तयार होते सर. हे पण मी काम करते ह्या मुलाच्या भविष्यासाठी. ह्या तुटपुंजी पगार आम्हाला सगळ्या बालवाडीच्या बायकांना काही हे नाही सर, परवडत म्हणजे नाही आहे पुरत.
मधु माने या आधुनिक युगातील सावित्रीबाई फुलेच आहेत असं म्हणायला हरकत नाही, नाही का? कारण उत्पन्नाचा कोणताही मार्ग नसताना, नवऱ्याचं निधन झालेलं असताना, दुसरं कोणीच घरात कमावतं नसताना दुसऱ्याच्या घरी स्वयंपाक करून आपल्या दोन्ही मुलांचं शिक्षण, त्यांचं पालनपोषण, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी झगडतायत. त्याचबरोबर झोपडपट्टीमधील मुलंही शिकली पाहिजेत, सवरली पाहिजेत, यासाठी त्यांना शाळेला पर्यायाने प्रगतीकडे घेऊन जाणाऱ्या या नवदुर्गेला नवराष्ट्रचा मानाचा मुजरा. आमची आई आम्हाला खूप काबाडकष्ट करून सांभाळते, आमचं शिक्षण करते, तिचा आम्हाला अभिमान असल्याचं मुलगा सिद्धार्थ आणि मुलगी भक्ती म्हणतायत.
त्या आईने बालवाडीमध्ये अत्यंत गरिबी परिस्थितीमध्ये उभं राहून आम्हाला व आमच्या 6 जणांच्या कुटुंबाला उंबर अंधारातून उभं केलं व मला माझ्या बहिणीला 10वी 12वीचे शिक्षण देऊन गुणवत्तापूर्ण मार्क आम्हाला मिळाले. माझी बहीण गुलाबराव पाटील मध्ये आता प्रवेश करीत आहे व आम्हाला 10वीमध्ये माझ्या बहिणीला 87% व मला 10वीमध्ये 67% मार्क मिळाले. आता माझी बहीण गुलाबराव पाटील येथे फिजिओथेरपीचे प्रवेश करीत आहे व मी CNC college Miraj येथे CNC ऑपरेटरवर काम करीत आहे.
नमस्कार, मी Bhakti Vishwanath Mane. First of all, thank you mummy, तू आमच्यासाठी एवढं केलंस. आणि ॲज अन एक ह्युमन बिईंग म्हणून सामाजिकदृष्ट्या विचार केला तर झोपडपट्टीतल्या मुलांसाठी तू एवढ्या खस्ता खाल्ल्यास, तुझ्या एवढ्याशा पगारात आपलं कुटुंब चालवलंस आणि खरंच मामा thank you. तू तुझ्या लाईफमध्ये दोन्ही रोल प्ले केलेस, वडिलांची पण आणि आईची पण. कधी कोणत्या गोष्टीची आम्हाला उणीव भासू दिली नाहीस आणि खरंच thank you mamma, and I am very proud of you.